ला इथे सिपॅन बेरार, तेव्हा महाराष्ट्र नव्हता, सिपॅन बेरारचे पहिले आमदार बनले आणि आमदार बनल्यावर त्यांचा अनेकांशी जेव्हा संबंध आला तर जसं मुस्लिम वालेकुम सलाम वगैरे म्हणायचे, त्या वेगवेगळ्या पद्धतीनं हिंदू मिळाला तर तो रामराम म्हणायचा. यांच्या पुढे तो प्रश्न होता की आपण एकमेकांना कशा पद्धतीने आपण संबोधन केलं पाहिजे. मग बाबासाहेबांची जय, मग जय भीम, मग बलभीम, अशा पद्धतीने वेगवेगळं, कोणी रमापती म्हणायचे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं. परंतु मग त्यांना लक्षात आलं की आपण जे म्हणतो त्याचाच रिस्पॉन्स जसं मुस्लिमांमध्ये वालेकुम सलाम, तेच त्यांना रिव्हर्समध्ये वालेकुम सलाम एकमेकांना देतात. मग ते म्हणाले आपण चेंज करण्यापेक्षा आपण आपण जय भीम म्हणायचं, पुढच्या माणसाने जय भीम म्हणायचा. आणि तो प्रघात मग सुरू झाला आणि मोठ्या प्रमाणात, कारण आमदार असल्यामुळे मग त्याची जास्त दखल झाली. तर त्यामुळं याला आपण जय भीमचे जनक म्हणतो. परंतु मात्र लक्षात येतं की ज्या कामठीमध्ये एवढं मोठं जगात आता ड्रॅगन पॅलेसच्या नावानं मोठमोठा उदो होतो, परंतु जय भीमच्या जनकांच्या पुतळ्याकडे, त्यांच्या स्मारकाकडे पाहिजे तेवढं लक्ष नाही, दुर्लक्ष झाल्यासारखं. मागच्या वर्षी पाहिलं त्याच्या ज्या साध्या टाईल्स निघाल्या होत्या त्या टाईल्सही अजून लागलेल्या नाही. कोणतरी म्हणाले की आता काही डेव्हलपमेंट होणार आहे, चांगली गोष्ट आहे, चांगलं डेव्हलपमेंट झालं पाहिजे, आपल्या महापुरुषांचा सन्मान आपणच केला पाहिजे. जानेवारी हा महिनाच महापुरुषांचा महिना. एक जानेवारी म्हटलं की आपल्याला शौर्य दिन आठवतो, भीमा कोरेगाव आठवतं. तीन जानेवारी म्हटलं की सावित्रीबाई फुले आठवतं. पाच जानेवारी म्हटलं की भदंत आनंद कौशल्यायन आठवतात आपल्या शेजारचे, कालच त्यांची जयंती झाली. जे शिखांचे दहावे धम्मगुरू ते काय गुरु गोविंद सिंग, त्यांची काल जयंती झाली. गुरु गोविंद सिंग हे शिखांमधले खूप मोठे, त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, परिवाराचं बलिदान दिलं, मुलांचं वगैरे आहेत. त्यानंतर सहा आणि आज बाबू हरदासांची जयंती. नऊ तारखेला ज्या सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून ज्या फातिमा शेख यांनी उस्मान शेखनी महात्मा फुलेंच्या पत्नीला आणि फुलेंना ज्या स्वतःच्या घरात आसरा दिला, ते उस्मान शेखची फॅमिली, त्यांची बहीण ही फातिमा ही पहिली मुस्लिम भारतातली स्त्री शिक्षिका आणि सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं त्यांची नऊ तारखेला जयंती आहे. बारा तारखेला आपल्या शिवाजी महाराजांची आई ज्यांना जिजाऊ म्हणतो त्यांची जयंती आहे. आणि पंधरा तारखेला आपल्या सर्वांच्या महापुरुष ज्या बहीण मायावती ज्या आहेत, आपल्या सर्वांच्या बहुजन नेत्री आहेत, बहुजन नायिका आहेत, त्या बहीण मायावतीजींची पंधरा तारखेला जयंती आहे. हा मोठा प्रवास महापुरुषांचा आहे आणि आपण त्या महापुरुषांच्या स्मृतीप्रीत्यर्थ आपण इथे एकत्र झालेलो आहोत. वेळ आधीच झालेला आहे, म्हणून जय भीमच्या जनकाविषयी आज मी छोटंसं एक आर्टिकल, कारण अठ्ठ्याण्णवला मी बहुजन नायक मध्ये मोठं आर्टिकल लिहिलं होतं, त्यातलं एक शॉर्ट केलं तर ते आजच्या सकाळवाल्यांनी छापलं, तेही अर्धच छापलं, म्हणजे जे अर्ध पाठवलं ते अर्ध छापलं. तर त्यांचा प्रवास म्हणजे एका एक लेखात लिहिण्यासारखं नाही. महाराष्ट्र नावाचं सोळा वर्षाचं असताना पेपर काढणं, अठरा वर्षाचा विवाह होणं आणि या अनेक घटना खूप मोठ्या महान आहेत. म्हणजे एवढ्या कमी वयाचा गृहस्थ एवढं मोठं काम करतो, त्यांच्या नगरीतले आपण आहोत आणि त्यांच्या नगरीत आपल्याला खरंच स्वाभिमान अभिमान वाटतो. या निमित्तानं आपण अगदी कमी कालावधीत एक चांगला मोठा उपक्रम आपण घडवून आणला. आणि विशेष असं की त्या कांशीराम साहेबांच्या चळवळीत, बहुजन चळवळीत ज्यांनी आपलं योगदान दिलं, आपली हयात दिली, त्यांचं या निमित्तानं सत्कार केला आहे. मोठं काम आहे. साहेबांची, कांशीराम साहेबांची फोटो दिली, आपल्या एल एन हरदास साहेबांची फोटो दिली. त्यामुळे मी आपल्या सर्वांचं, आयोजकांचं, विशेषतः कामठी विधानसभा, कामठी शहर आणि सर्व मंडळी यांचं मी जय भीम धन्यवाद देतो. जय भीम.
धन्यवाद उत्तमजी शेवडे साहेब. जय भीमचा नारा आज आपण एवढ्या गर्वाने देतो, तो जय भीमचा नारा कामठी शहरातूनच गेला. पर धन्य ते महान साहेब मान्यवर कांशीरामजी, त्यांनी या देशाच्या काश्मीर ते कन्याकुमारी, एका कोणत्यात काश्मीर तर एका कोणत्यात कन्याकुमारी, तर त्या काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सायकलनी मार्च करून, सायकलनी फिरून हा जय भीमचा नारा आहे जो संपूर्ण देशात बुलंद केला. त्या साहेब मान्यवर कांशीराम साहेबांना आजच्या या मंचकाच्या माध्यमातून मी पुन्हा त्रिवार वंदन करतो की शायद इस देश में अगर साहब मान्यवर कांशीराम जी पैदा ना हुए रहते तो शायद मुझे नहीं लगता कि इस ताकत से कश्मीर से कन्याकुमारी तक साइकिल से घूमना और जय भीम का नारा देना ये कोई छोटी बात नहीं है. अपन यहाँ से कनान तक अगर साइकिल से जाएंगे तो हालत टाइट हो जाएंगे. और उस जमाने में साहब मान्यवर कांशीराम जी ने कश्मीर से कन्याकुमारी तक जय भीम का नारा दिया. आज साहब ने जो वहां पुतले की दशा बताई हमें, मैं साहब को इस बात को अवगत कराना चाहता हूं कि आने वाले समय में, आने वाले उनके जन्मदिन के पहले ही पहले बहुजन समाज पार्टी अपने तरफ से वहां चढ़ने के लिए सीढ़ी नहीं थी वो भी देंगी और जो बचा बुचा टाइल्स का टूटा हुआ भाग है वो भी ठीक करेगी. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये नागपूर जिल्ह्याच्या महिला सदस्यता सुनंदाताई नितनवरे लाभलेले आहेत, यांचं स्वागत गजबीताई करतील अशी मी त्यांना विनंती करतो. काटकरताई करतील.
वेळेला लक्षात घेता ऊन खूप जास्त आहे आणि खूप वेळचे आपण इथे उपस्थित आहोत, म्हणून शॉर्ट थोडक्यामध्ये हा कार्यक्रम आपल्याला संपवायचा आहे. त्याचा त्यासाठी मी.